आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शाळांना आता होमगार्डची मदत मिळणार, माननीय प्रधान सचिव. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे एकवीस एप्रिल दोन हजार बावीसचे शिक्षण संचालकाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. विषय: विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी शाळा सुरू होण्याच्या व शाळा बंद होण्याच्या वेळी होमगार्ड यांची सेवा राज्यातील सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, महानगर नगरपालिका, महानगरपालिका शाळांत उपलब्ध करून देण्याविषयी निर्णय घेण्याबाबत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली चार चार दोन हजार बावीस रोजी विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत शालेय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत शालेय विद्यार्थ्यांना सुरक्षा पुरवण्याकरिता शाळा सुरू करण्याच्या व शाळा बंद होण्याच्या वेळी किंवा दिवसभर शाळेत पूर्ण वेळासाठी होमगार्डची मदत घेता येईल असे माननीय प्रधान सचिव यांनी सूचित केले. त्यास अनुसरून राज्यातील सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळांना प्रत्यक्षात किती होमगार्डची आवश्यकता आहे ते तपासून विस्तृत माहिती संचालनालयास त्वरित दिलेल्या प्रपत्र अ व ब प्रपत्र ब मध्ये सादर करावी. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे एकवीस एप्रिल दोन हजार बावीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक आपण डाउनलोड करू शकता.